ए बाबा त्यात असतात का? हा ही वय कोण टाकलं होतं?
काय कळना, काय म्हणतोय?
नमस्कार अनिल दादा, लाईक केले, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माऊलीच्या चॅनलवर. जेवण झालं का अनिल दादा? जेवण झालं का? बोला, काय म्हणताय, काय चाललंय मग? ए अरे लाईव्ह चालू आहे ना? तू करल ना तसा तो करतोय. जेवण झालं नाही ताई? हो का? आमचं पण नाही झालं, बनवलंय पण नाही झालं. पाऊस आहे का अनिल दादा? आज दिवसभर पाऊस आहे, पण गरम तरी होतंय बघा की. पाऊस असून गरम होतंय. बाहेर आहे की इथंच आहे मुंबईत? पाऊस नाही ताई? अहो पाऊस लय आज सकाळपासून मुंबईला.
तू त्या खुर्चीवर बसून टाक.
तुमच्या इकडेच कस काय नाही?
आई आई आई.
जा ना.
काय काम आहे?
बाहेर आहे काय तुम्ही अनिल दादा? मुंबईत नाही का? लय पाऊस आहे आज मुंबईला, सारखा दिवसभर पाऊस आहे. मुंबईत सकाळी आलो. मग मुंबईत पाऊस आहे की, तुमच्या इकडे नाही व्हय पाऊस? सकाळपासून नव्हता वाटतं तिकडं आज पाऊस मुंबईला, आता लागला. आमचा पोरगा तिकडेच मुंबईला गेलेला आहे. कल्याणमध्ये पाऊस नाही हो का? नाही नव्हता पाऊस तिकडं. आमचा मुलगा पण गेलाय ना मुंबईला, माऊलीचे पप्पा, तर म्हणले नव्हता पाऊस, आता पाऊस आलाय म्हणले. ताजमहलच्या तिकडं ते गेलता तर म्हणलं आता आलाय पाऊस. सकाळपासून नव्हता इथं, आमच्या इथं कळंबोलीत सकाळपासून पाऊस आहे. काय कुठं पडतोय कुठं नाही.
ए ए ए माऊली, उठू का? उठू का सांग. ते काठी आण रे, काठी आण. 5 मिनिट आला होता पाऊस. हो का? नाही नाही, आमच्या इकडे दिवसभर आहे. तुम्ही आता कळंबोली इथे आहे का? हो, कळंबोलीतच आहे.
आई
फेकू फेकू नको. कळंबोलीतच आहे. सकाळपासून पाऊस आहे आम्हाला. ते बघा, आता पण चालूच आहे. चालू आहे पण गरम होतंय एव्हा का घाम. पाऊस बाहेर चालू आहे तरी गरम होतंय. बरं ताई. अ तिकडं फेकलं असेल बघ. तिकडं बघ, फेकलंय तिकडं बघ की. हाय बघ. हो ताई, हा आवाज येत असेल, पाऊस आहे. यश का वरडायला तू उगाच? दे आता. फेकलं ना तू, दे. दोघाची नुसती भांडणं, दोन्ही नातवंड नुसती भांडणं. ओके बाय ताई, काळजी घ्या. हो चालते चालते, ओके ओके. काय कामात आहे का अनिल दादा? कामात आहे का? अरे फुटल ना काच माऊली. फेकून फेकू नको म्हणजे कळत नाही. हे कशाला फेकतेच? अरे वर पंख्याला येईल ना, बसल गुतून कशात तरी. शांत बस, खाली बस तू, खाली बसून खेळ. इथं खाली बसून खेळ. बोला, कमेंट करा. काय पाऊस पडतोय पण गरम व्हायला लागले.
तिथं पडला असेल बघ खुर्चीच्या खाली, तो खुर्चीच्या खाली दिसतोय. तो दादा बसलाय त्या खुर्चीच्या खाली. बोला, कोण आहे? बोला की, कमेंट करा. ए, काय काय होतंय यश? काय रे?
काय नाही, बसव नाही. नाही, दे ना. दे ना. दे ना. नाही. दे म्हणलं की.
ए माव ग बस.
आई, नाही.
हो.
बनादे.
बॉल देत नाही.
बा
बाळ देत तर नाही. मग तू फेकून कशाला हाणतोय?
वा.
वर नाही फेकायचं, लागतं.
वन नंबर.
बोला, कमेंट करा.
आई.
हो.
आणलं ना आता पाखरू. उठ. आता गेलं.
आता खरंच काठी घ्यावा लागेल मग. तुला सांगितलं ना, फेकाफेकी करू नको, खाली बसून खेळ म्हणून. बोला बोला, दोघ जण कोण आहेत? बोला की, कमेंट करा, लाईक करा. धर.
काय बा?
शेव शेव धर.
आई.
यश, जरा ऐकत जरा माणसाचं. धड अभ्यास बी करत नाही, धड कायच नाही, धड त्या पोराला बी नीट खेळवत नाही, खेळतंय त्याला बी नीट खेळून देत नाही. काय तुझं चाललंय काय? मग आता खाली वाटतंय वर नाही करायची काय गरज आहे का त्याला? हा का खोडी केल्याशिवाय पोटच भरणार? तेवढं कळतं तर शांत बसावं ना. लाईव्ह चालू केलं होतं, तुम्हाला लय जोर येतात. बोला. नाकावर काय झालं इथं? काय काय झालंय काय माहिती. बोला, कमेंट करा, कमेंट करा. माऊली, उठू का? उठू का सांग. वैताग आणले. दोनच आहे ती, पण विचित्री आहे ती नुसती. नुसती दिवसभर वैताग आणते ती दिवसभर. असं वाटते कुठं डोंगरावर जाऊन गपचूप बसाव. दोनच आहे ती. ए गपकी. गप ना, तुला गप बसा ये ना का? गप म्हणलेलं कळतच नाही का? बोला, कमेंट करा. कोण कोण आहे बोला की. जेवण झालं का तुमचं सर्वांचं? बोला, कोण आहे बरं? कविता आहे का अनिल दादा आहेत? कोण आहे बोला. कोण कोण आहे बोला की. लगे गायब होत्यात बोला म्हणले की.
आई, आई.
चावून खा. पार्सल आले मगाशी एक, खोललं नाही आम्ही. माऊलीच्या पप्पांनी काय मागावलं काय माहित.
ए पोरा. मला काय मग
पार्सल आहे पार्सल. बघू आता उद्या बिद्या खोलू.
लागतंय बोलले.
माऊली दरी खायला चल.
आई.
चला बाय, रात्री सगळ्यांना. अरे गप नाही, काच फुटल ना यश, काच फुटल. ते काठी पडली त्याच्यावर तर.
माझ्या अंगावर पडली. नको घरी खेळ, खाली बसून खेळ जा. खाली बसून.
खाली बसून खेळा खाली.
चल.
काय झालं र? दोनच तुकडं झालं. काय झालं? हा, तुला काय झालं रे कालवा करायला उगाच? चला बाय. बोलायला काय होते काय माहित.